आमदार, खासदार, महापौर, मंत्री, संत्री, मास्तर, डॉक्टर या सगळ्यांनाच घाम फोडणारे I A S अधिकारी तुकाराम मुंढेंना आपण सर्वच ओळखता मित्र हो. अतिशय प्रामाणिक आणि शिस्तबद्ध अधिकारी म्हणून त्यांची अख्ख्या महाराष्ट्रात ओळख आहे. परंतु त्यांच्याविषयी आज एक धक्कादायक माहिती पुढे आली आहे. अतिशय धक्का देणारी बातमी आपल्याला आज ऐकायची आहे मित्र. तुकाराम मुंढेंचा हा नवा प्रताप पुढे आणला आहे मुंबई तकचे रिपोर्टर आणि पत्रकार ओंकार वाभळे यांनी. तुकाराम मुंढेंच्या या प्रतापाला स्वैराचार म्हणायचं की भ्रष्टाचार हे मात्र अजूनही स्पष्ट झालं नाही. ही संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ आपण कुठेही स्किप न करता मंडळी शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. नमस्कार, मी Rinesh Ranjan, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मंडळी, तुकाराम मुंढे हे सध्या महाराष्ट्र राज्याच्या दिव्यांग विभागाचे प्रधान सचिव आहेत हे आपल्याला कदाचित ठाऊक असेलच. त्यामुळे मंत्रालय परिसरालगतच अगदी त्याच परिसरात अवंती नावाच्या एका सरकारी सहनिवासात अर्थात सरकारी अपार्टमेंटमध्ये त्यांना एक अगदी लक्झरियस, अगदी स्पेशियस असा फ्लॅट मिळाला आहे. या प्रचंड स्पेशियस अशा लक्झरियस फ्लॅटमधील इंटेरियरसाठी जवळपास पासष्ट ते सत्तर लाखाच्या खर्चाची बिले पी डब्ल्यू डी कडून तुकाराम मुंढेंनी वसूल करून घेतली आहे असा आरोप त्यांच्यावर झाला आहे. अशा प्रकारची बिले व काही कागदपत्रे पत्रकार ओंकार वाबळे यांच्या हाती लागले आणि काल ही बातमी झळकली. त्यांनी mumbaitak या त्यांच्या चॅनलवर ही बातमी त्या ओंकार वाबळे यांनी दिली आहे. तुकाराम मुंढे यांनी केलेल्या खर्चामध्ये आपल्यासारख्या सामान्य माणसांना धक्का लागेल असा हा खर्च आहे मित्र. त्यापैकी लक्ष देऊन ऐका, बाथरूममधील फक्त शॉवर, फक्त ओनली वन शॉवरसाठी सत्तर हजार रुपयांचं बिल मुंढे साहेबांनी काढलं आहे. आपल्या आवडीनुसार मग रंगरंगोटी असेल, आपल्या सोयीनुसार घरातील फर्निचर असतील, खुर्च्या असतील, टेबल असतील, सोफा सेट असतील, त्यावरचं कुशन असतील, दरवाजे असतील, टाईल्स वगैरे वगैरे या सर्व गोष्टींसाठी सत्तर लाख रुपये तुकाराम मुंढेंनी खर्च केले आणि ती सगळी बिलं देखील त्यांनी सँक्शन करून घेतली असा आरोप या पत्रकाराने काल त्यांच्या बातमीमध्ये केला आहे. अर्थात आपल्याला ठाऊक असेल की या ज्या काही सरकारी सदनिका असतात, जे अपार्टमेंट्स असतात, जे बंगले असतात किंवा क्वार्टर्स असतात, त्या ठिकाणी हे अधिकारी काही कायम त्या ठिकाणी राहायला नसतात, हे तुम्हाला ठाऊक आहे. यांच्या बदल्या होत असतात. तुकाराम मुंढेंचा तर असा इतिहास आहे की कधीतरी ते फक्त एखाद वेळी तर सहा सात महिनेच एखाद्या विभागात राहिले किंवा एखाद्या परिसरात राहिले.
गेल्या वीस एकवीस वर्षात आपल्यालाही ठाऊक असेल, अनेक बातम्यांमधून आपण वाचलं, ऐकलं, बघितलं असेल की त्यांच्या मला वाटतं की तेवीस चोवीस बदल्या वीस एकवीस वर्षामध्ये झाल्या आहेत. त्यामुळे इतका कमी काळ एखाद्या सरकारी वास्तूमध्ये जर हे अधिकारी राहत असतील तर एवढा खर्च करणं कितपत योग्य आहे, हा प्रश्न अगदी स्वाभाविक आहे. पण पुढे ऐका गंमत, कारण ते पैसे तुम्हाला माहिती आहे, हे पैसे कोणाचे आहेत? अधिकाऱ्यांचे नाहीत ना कोण्या मंत्री, आमदार, खासदारांचे आहेत. हा पैसा तुमच्या आमच्यासारख्या सामान्य नागरिकांचा हा पैसा आहे, जो कराच्या माध्यमातून, टॅक्सच्या माध्यमातून आपण देत असतो. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक अधिकारी आपल्या सोयीनुसार, आपल्या आवडीनुसार त्या वास्तूमध्ये बदल करवून घेतात. ज्या सदनिकेत तुकाराम मुंढे हल्ली राहतात त्याच बिल्डिंगच्या डागडुजी आणि रंगरंगोटीसाठी गेले काहीच दिवसांपूर्वी काही कोट्यावधी रुपये खर्च झाले आहेत, ती ही बातमी खरीच आहे. मग प्रत्येकच अधिकारी आपल्या आवडीनुसार, आपल्या सोयीनुसार एवढा प्रचंड पैसा अशा प्रकारे खर्च करत असतील तर हे कितपत योग्य आहे? सरकारी तिजोरीतला पैसा असला तरी तो पैसा तुमचा आणि आमचा पैसा आहे मित्र. आता यावर तुकाराम मुंढेंचं अजूनपर्यंत उत्तर आलं नाही, परंतु या बातमीवर हल्ली अनेकांचा विश्वासही बसत नाही. ही एक नाण्याची नाण्याची दुसरी बाजू आहे. कारण मी ही बातमी जेव्हा काल mumbaitak वर बघितली तेव्हा मी त्या व्हिडिओवर आलेल्या कमेंट्स देखील आवर्जून पाहिल्या मित्र. त्या कमेंटमध्ये बहुसंख्य लोक बहुसंख्य लोक असं म्हणतात, ही बातमी तुकाराम मुंढेंना बदनाम करण्यासाठी दिली आहे. आता वास्तव नेमकं काय आहे ते अजूनपर्यंत सत्यता काय आहे त्याची ती पुढे आली नाही. कारण या पत्रकाराने पेपर्स तर आपल्या हातामध्ये ठेवून तो व्हिडिओ त्यांनी केला, आपल्या हातात पेपर्स होते, पेपरचा जथ्था त्यांच्या हातात होता, पण त्या पेपर्समध्ये नेमकं काय छापलेलं आहे, काय लिहिलेलं आहे, काय प्रिंट आउट आहे ते ते त्यांनी स्क्रीनवर दाखवलं नाही. त्यामुळे संभ्रम आहे. अनेकांना या बातमीवर अजूनही विश्वास पूर्णपणे बसला नाही. परंतु जर का ही बातमी खरी असेल मंडळी, तर ही बातमी धक्कादायक यासाठी आहे की तुकाराम मुंढे साहेब हे काही एकटे अधिकारी या महाराष्ट्रात नाहीत. या कॅटेगरीचे I A S अधिकारी असतील, I P S अधिकारी असतील, भरपूर अधिकारी आहेत. आमदार, खासदार, मंत्री सर्वांनाच अशा प्रकारे सुखसोयी असतात, बंगलोज असतात, क्वार्टर्स असतात, घरं असतात. एकट्या तुकाराम मुंढे यांचं बिल जर का साठ सत्तर लाखाचं असेल तर या सर्व अधिकारी किंवा आमदार, खासदार, मंत्री यांच्या बंगल्याच्या वारंवार होत असलेल्या नूतनीकरणाचा किती फार मोठा असा अवाढव्य खर्च असेल हे लक्षात घ्या. यांचे भ्रष्टाचार, यांचे घोटाळे हा भाग तर वेगळा आहेच, परंतु या लोकांच्या ऐशो आरामासाठी एवढा प्रचंड पैसा खर्च होत असतो हे किती धक्कादायक आणि किती भयंकर आहे हे तुम्ही लक्षात घ्या.
एकीकडे राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी या सरकारकडे पैसे नाहीत, कंत्राटदारांचे कोट्यावधी रुपये सरकारकडे थकीत आहेत. मागील काही काळात एका कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या देखील केली. दुसरीकडे नऊ लाख कोटींचं कर्ज महाराष्ट्रावर आहे हेही तुम्हाला ठाऊक आहे. आणि यांच्या सोयीनुसार स्वतःसाठी जर <clears throat> एवढा अवाढव्य खर्च हे लोक करत असतील तर याकडे कुणाचंच लक्ष केंद्रित का होत नाही हा सवाल आहे. तुम्हाला ठाऊक असेल, अर्थमंत्री अजित पवार अर्थसंकल्पाची वजाबाकी सांगतात. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय येतो तेव्हा अजित पवार म्हणतात पैशाचं सोंग करता येत नाही. मग हे सोंग काय आहे बाबा? आणि दुसरीकडे अशा प्रकारे वास्तव वास्तविकता पुढे आली की अगदी धक्का बसतो मित्र हो. हे राज्य, हा देश, हे राजकारण हल्ली कुठे जाते आहे ते काही एक कळायला मार्ग नाही. सत्ताधारी पक्षाला प्रश्न केला की त्या प्रश्नाचं उत्तर अगोदर अंधभक्तच देतात, ते सरकार राहिलं बाजूला, पक्ष कुठलाही असो, प्रश्न त्यालाच विचारण्यात येईल मंडळी जो सत्तेवर असेल त्याला. अशा प्रकारे अंधभक्तांना ट्रोलिंगचं ट्रेनिंग देण्यात येत आहे की काय हा सवाल उभा होतोय. त्यामुळे सामान्य नागरिकांचे देखील वेगवेगळे समूह आहेत, वेगवेगळे ग्रुप्स आहेत आपापल्या समर्थकांचे. सामान्य नागरिकांना या राजकारण्यांनी धर्माच्या साखळीत घट्ट बांधून ठेवलं आहे आणि त्यामुळेच पत्रकारांना देखील मुक्तपणे अलीकडे काम करता येत नाही हे आपल्याला ठाऊक असेल. आपले अधिकार माहीत नसलेल्या अंधभक्तांचं काय होणार आणि त्यांच्यासोबत इतरही लोक नाचतात त्यांचंही काय होणार हा प्रश्न डोळ्यासमोर उभा राहिला की अगदी उद्विग्न व्हायला होते. मला वाटते तुकाराम मुंढेंनी ताबडतोब यावर उत्तर द्यायला पाहिजे लवकरात लवकर, कारण त्यांची प्रतिमा ही लोकांमध्ये फार चांगली आहे. आपण अनेक अनेकदा त्यांच्याबद्दल वाचलं असेल, पाहिलं असेल. त्यांची प्रतिमा डागाळण्यासाठी तर हा पेड प्रोग्राम तर नाही ना, हा देखील सवाल आहे. ही देखील शंका मनामध्ये येत आहे. लोकांनी मुख्य प्रश्नापासून दूर राहावं यासाठी देखील हल्ली अनेक षडयंत्र पुढे येत आहे सडलेल्या या राजकारणात. मंडळी, आपण या विषयाकडे कसं पाहता ते कमेंटमध्ये नक्की व्यक्त होऊन लिहा, नक्कीच सांगा, कारण तुमचे अंदाज, तुमचा कयास, तुमचे तर्क वितर्क देखील अतिशय महत्त्वाचे असतात. तर नक्की लिहा, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामा आहे. आणि कमेंट करताना आपण कुठल्या परिसरात राहता ते आवर्जून लिहा, कारण तुमच्या प्रत्येक कमेंट्स आम्ही नियमित अगदी दररोज वाचत असतो हे लक्षात घ्या. असो मंडळी, तुर्तास थांबतो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं मित्र हो. तुर्तास चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.